मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण मार्चच्या वेतनाबाबत, मार्चच्या पेमेंटबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, ते पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. मित्रांनो, सदरील शासन परिपत्रक आहे शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र शासन यांचं दिनांक 12 मार्च 2025चे पत्र आहे. बघा, प्रति प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई. विषय: माहे मार्च 2025चे वेतन 25 मार्च 2025 पूर्वी अदा होण्याबाबत. बघा, संदर्भ श्री साजिद निसार अहमद, राज्य सरचिटणीस, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटना, महाराष्ट्र यांचे दिनांक 22 फेब्रुवारी 2025चे निवेदन तथा श्री शेख अब्दुल रहीम, राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन, संस्थापक अध्यक्ष, हॅपी टू हेल्प फाउंडेशन यांचे 5 मार्च 2025चे निवेदन. महोदय, उपरोक्त विषयांकित संदर्भ क्रमांक 1 श्री साजिद निसार अहमद यांचे 22 फेब्रुवारी 2025 व संदर्भ क्रमांक 2 शेख अब्दुल रहीम यांचे 5 मार्च 2025च्या निवेदनाचे अवलोकन व्हावे ही विनंती. प्रत संलग्न. संदर्भित निवेदनामध्ये मार्च 2025चे वेतन गुढीपाडवा व रमजान ईद सणापूर्वी म्हणजे 25 मार्चला अदा करण्याबाबत विनंती केली आहे, तरी याबाबत योग्य ते आदेश व्हावेत ही विनंती. बघा, सदरील पत्र आहे शिक्षण उपसंचालक, अंदाज व नियोजन यांचं. त्यांनी या पत्रामध्ये प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांना विनंती केलेली आहे की मार्च महिन्यामध्ये या ठिकाणी रमजान ईद आणि गुढीपाडवा हे दोन महत्त्वाचे सण या ठिकाणी येत आहेत. त्यामुळे त्यांनी विनंती केलेली आहे शिक्षण उपसंचालक यांनी प्रधान सचिवांना की 25 मार्च पूर्वी हे दोन महत्त्वाचे सण असल्यामुळे या ठिकाणी कर्मचाऱ्याचं वेतन अदा करण्यात यावं. तर असं जर झालं तर मित्रांनो, या ठिकाणी कर्मचाऱ्यासाठी अतिशय महत्त्वाची मार्च एंड असल्यामुळे आनंदाची बातमी आहे. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.